गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज सकाळचा तुम्हाला नाश्ता दाखवतो. इकडे फक्त वाट्या बघा. आज कमीत कमी आपल्याला बारा ते पंधरा प्लेट साबुदाणे वड्याची ऑर्डर आहे. तर इकडे आपले वडे सर्व रेडी होतात आहे बघा. आता टोटल किती वडे होते ते पण दाखवतो तुम्हाला. इकडे आपलं दही पण रेडी आहे बघा. दही पण सर्व वाढून घेतोय पटापट.
हो, हलव फक्त.
इथे बघा सर्व प्लेट्स रेडी केले. इकडे पाच, इथे पाच, इथे दोन, तर हे दहा झाले. पण आपले टोटल बारा ते पंधरा प्लेट ऑर्डर आहेत. आणि इकडे बघा दोन्हीकडे दोन्ही कडे ठेवलेत आपण, बरोबर.
हो.
त्याच्यात दोन प्लेट सहा होतात, तर ह्याच्यात सहा, म्हणजे दोन दोन प्लेट वर चार प्लेट एकत्र वरती जातील. इकडे असे बनतात आहे. आणि खाली बघा इथे असे दोन जण थापले जातात, दोन जण थापतात आहेत.
काय? आम्ही टाकलं.
पहिला दोन जण थापलेत की काय?
असंच बोललोय.
हा ना.
हे कलर बघा एकदम सुंदर आले आता बघा, एकदम
ऑरेंज.
वरती आठ प्लेट आले असतील ना?
छान. हां, हे माझ्याकडे द्या. हे बघा इकडे इकडे येऊन अशी येणार आणि एक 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 प्लेट तरी जातील बघा पुढे पुढे. थोडं पहिले चार प्लेटच जाणार आहेत हे, तर हे काढून ठेवतो इकडे. आणि एकदम गरम गरम आहेत बघा हे.
माझ्या अंगावर जर कोणता वडा उडाला.
बघा आता वाजले बघा किती, दहा. आणि आमचे वडे किती प्लेट गेले काजलवरती?
ओंकार ओंकार.
गोल्डनवाल्याने चार प्लेट ऑर्डर दिले होते, त्यांनी खाल्ले सहा प्लेट.
सहा.
काजलला दाखवत नाही आम्ही, काजल इकडे चालते बघा. आणि आता दोन्ही बॅच आम्ही ऑलमोस्ट इकडे अठरा एकोणीस प्लेट रेडी केलेत बघा, रेडी आहे बघा. परत आपण पाण्याचा टँकर मागवलाय बघा, परवा मागवला होता, आज परत आला. हा कोण आहे? ए तुझं कुठं आहे? हा इकडे. हा ये.
गुगू कोण आलाय? त्याला दे, त्याला दे, त्याला जमेल बरोबर. हे वाजवणाऱ्यांना आतमध्ये घेत नाही काय? काय नाव रे तुझं? प्रेम. आणि तुझं नाव? देवांग. आणि तुझं? अरे वा.
बामणाकडे विकत घेतलंस का तू?
द्याला नाही त्यांनी.
दहाच्या वरती मग तुम्हाला एवढे कसं काय दिला नाही त्यांनी?
हे काय दिलं दाखवा. आंबे दिलेत. वा छान आहे. मग ज्यूस बीस बनवलात की नाही? ज्यूस पिणार ना? या बसा आतमध्ये, या आतमध्ये बसा.
ए पोरांनो, मेले मी
काय
माझ्या घरी नेऊन देशील? माझ्या घरी नेऊन दे हा.
ए आमच्या सगळ्यात नातूबाई या जराशी.
ते विकायचे आहे तुम्हाला?
नाही हो, त्यांना खायला दिले ते बामणाकडे पालखी गेली.
या आतमध्ये या. त्यांना ज्यूस द्या पहिला.
नाही, आधी पूजा होऊ दे.
थांब, आता बघूया. गुरव कोण आहे यात?
राणेश्वर अर्ध्याची अर्ध्याचे सांभाळ कर. या शिमग्यापासून पुढच्या शिमग्यावर तर रखवाली कर.
इकडे साक्षीताईचे सुपुत्र पण आहेत कुठेतरी लपलेले. हा बघ, हा हा छोटा ना तुझा?
लाल टी शर्ट वाली.
हा मोठा. अरे वा, नाव सांग तुझं.
स्वरा सुधीर वडाळे.
हा वा, पूर्ण प्रोफेशनली काम करतात हे.
किचन मध्ये पण, आमच्या बेडरूम मध्ये पण.
<laughs> त्यांना ज्यूस दे जावा, ज्यूस बनवलाय.
थांब, आधी पूजा होऊ दे.
पूजा व्हायची अजून.
होय, आमची पूजा नाही झाली आहे.
मिठाई खाणार? मिठाई
काजल घे. आरती केलं, आरती
काय काय बनवलं हे?
थांब पप्पू, देवाचं लावला पहिला.
येस, कैरी पण
घे, घे, घे.
हे घ्या.
ज्यूस घ्या.
अगं इकडे ये बा, इकडे ये जरा. इकडे इकडे या, इकडे या.
अगरबत्ती घ्या. हळद पिंजरीचं.
हाय पेटलेलाच आहे काजल.
हा.
पालखीला नारळ बिरल आलेत काय?
ए पोरांनो, पुढे या रे.
बघ छोटे छोटे मुलं घेऊन आले बघ, छोटा छोटा लड़के लोग लेके आए. देख तू भी लेके जा उड़ीसा में ये सब ऐसा. बरं, हे आपले गेस्ट आहे सर्व. हो दे ना पूजा, हो दे ना.
पूजा होऊ दे, आरती करते ना ती.
बघा जशी मोठी पालखी ना तशीच त्यांनी व्यवस्थित सजवली आहे बघा पूर्ण.
हे मला वर करा.
आतमध्ये देवींचे फोटो लावलेत ना ते नाचवायला.
आमच्या कलात नाचवा जराशी.
हा जरा नाचून दाखवा आम्हाला.
नाव काय?
हा ओम.
ओंकार ओंकार शिरवाडकर ओटी भरताय हे मान्य करून घे. तुझ्या घरादारांना सुपती मिळो, तुझ्या मुलाबाळांना सुपती मिळो, शहरा सवाशे मिळो, चार चार पैसे मिळो, अडलेली कामे पूर्ण करो, मनातल्या इच्छा पूर्ण करो. आवाज बा चुकी सांभाळ.
वा क्या बात आहे, टाळ्या वाजवा. मस्त बोललास. तुमचं पण तुमचं बघायचं, तुमचं रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे.
हो काकी.
आत बघितलं ते
हम्म.
तुम्ही नाही आला तर
चौकाश.
काय फटाके फोडलीस की काय?
बाकी
पैसे ह्यांना देऊ का पालखीत ठेवू?
पालखेत ठेव.
ह्यांना खायला पण देऊया काहीतरी. किती तुम्ही जण आहेत? गोड खाता, गोड खाता ना?
चला तर बघितलं
सर्वांनाच बोलवतो. या इकडे एक एक एक.
पाया पडून घ्या,
हा देवीचं कुठे ना.
खाशील ना सर्व?
नमस्कार करून घ्या.
हे बघा सर्वांना एक एक काजू कतरी
चलो चलो चलो, नमस्ते करो.
खाल्ला
देखो कैसे नमस्ते करते हैं.
काजू कतरी कोण नाही खाणार असं होईल
म्हणून त्यांना दिले स्पेशल आहे, घ्या.
मग.
कोण हा काय म्हणजे आमच्याकडे एक विद्याताई म्हणून पण होते कामाला ना, त्यांचा
तो का आता
हो तो ना.
मुलगा हम्म.
हा
ढोल अजून एक कोणतरी छोटा वाजवत होता ना ढोल.
ह्या काय छोटा दा ढोल वाजवणारा.
कोण?
हा बघ, हा बघ.
ए
हा होता ना नमन मध्ये.
ए तुला भेटली रे.
हे तुमची नावं सांगा सगळ्यांची.
संकल्प.
हा संकल्प.
संकल्प.
संकल्प
पूर्ण नाव सांग.
सगळ्यांची पूर्ण सांग नाव.
संकल्प विलास पाडावे.
पाडावे,
स्वरा सुधीर पाडावे.
वेदांत सूरज पडावे. सोहम सुरेंद्र गावडे.
देवांग मंगेश गावकर.
जयदीप श्रीराम गावकर.
निहार विनायक जोशी. प्रेम अविनाश पाडावे.
पाडावे गावकर जोशी हे ना तिघ.
हे बघ गुरव राहिले तिथे.
काय हा वा वा काय बोल ना बोल.
ललित महेश गावडे. ललित महेश गावडे.
गावडे राहिला काय?
तो पाठी एक राहिला.
सुगंध मंगेश पाडावे.
हे रिक्षावाल्याचा.
हा तुम्ही पण घ्या. बाबू नाम क्या है? बाबू डायरेक्ट ओडिशा से आई है हमारे पास. घे त्यांना पण घ्या, एक एक घ्या सर्वांनी घ्या. काजल वाट सर्वांना. हे आमच्या छोट्या ह्याला ना काऊला द्या,
जाता नाही.
काकींना दे ना, ह्यांना दे. छान हा मस्त. तुमचा तर व्हिडिओ येईल परवा.
ते ताटातले तांदूळ.
आणि काय इच्छा असेल तर माग. माझी गा म्हणजे मोठी झाली की मला गाडी ला नाही लागली पाहिजे. मला रिक्षाची सवय आहे, मला कारची सवय लागली पाहिजे. आता तुम्ही हां, लहान मुलं किती आहेत तुम तुम्ही आता जिकडे आलात ते? हां, मी आता दहा बारा ना. आणि जरा टी शर्ट दाखवा तुमचे, तुम्ही प्ले प्रिंट केलं आहे, दाखवा काय केलं दाखवा. बाप्पा माझा ना. तुम्ही मला तुमचे नंबर आहे, किती आहेत माणसं सांगा फक्त, आपण यांना टी शर्ट देऊया.
तुम्ही दहा कुठे आहे?
नाही ना, दहा काय बारा.
दहा बारा असतील ना?
बारा असतील. ए, तुम्ही सगळं मोजा किती जण आहे तुम्ही.
हा, बघूया.
घेऊन जाऊ वाजवा तिला.
इकडे दाखवा.
तेवढी तेवढी लहान मुलांना पण मजा.
मजा.
बाबू कैसा लगा, कैसा डान्स कर रहे थे वो?
अच्छा ना,
ती खुश झाली एकदम. हा घ्या तिला घ्या. ती बुब्बू पण मी तिला पण पालखी नाचवायची होती का? <laughs> एवढा हसायला आला ना तिला बघून.
ते पाठीपुढे होत होते.
तर पाठीमाग आपले गेस्ट आहेत आणि त्यांनी तीन दिवस आपलं ट्विन वन आणि ट्विन टू बुक केलं होतं. आता आपण त्यांचा रिव्ह्यू घेऊया की त्यांना इथे कसं वाटलं. सुरुवातीला मला क्वेश्चन काय, हां असा चेहरा दिसत नाही, आपण असं फिरूया म्हणजे डे लाईट उलटी आहे ना, हां असं ठीक आहे. मीच सांगतो जेवढं मला माहिती आहे तेवढं सांगतो, मम्मीला सांगतो.
आता तुम्हाला सांगतो बघा, आपल्याकडे मोस्टली व्ह्युअर्स लेडीज व्ह्युअर जास्त असतात, हाऊसवाईफ जास्त बघतात. मला पण मला वाटतंय तुम्ही इथे जास्त बघता ना, तुम्ही घेऊन आलात ना.
हा,
बघ मी जॉबला असून पण आपले व्हिडिओ आवडीने बघतात आणि ह्यांच्यामुळे ह्यांची हे ह्यांची फॅमिली आणि त्यांच्या फ्रेंडला पण ते घेऊन आले.
बरोबर.
हां हाँ, आपको कैसा लगा यहाँ पर?
त्याची रिव्ह्यू घ्या.
अच्छा लग रहा है रहने में, गांव के जैसे ही लग रहा है.
खाना पीना, खाना
अरे वाह.
खाना कैसे?
खाना भी अच्छा है.
और आप सोलकढ़ी लेके जाने वाले हो ना इधर से?
हाँ, सोनकड़ी लेने जाने वाली हूँ, लेके जाने वाली हूँ recipe.
बहुत बहुत अच्छा लगा,
त्यां ते मला जेवताना बोलले होते की त्यांना सोलकढी भरपूर आवडली, तर त्यांना recipe मागितली त्यांनी. आपको बताएंगे कैसे बनाया था.
ओके.
आपको खाना और रहना पसंद आया?
हाँ,
हां,
बहुत बहुत अच्छा है.
अच्छा है.
मुंबई से इधर आने के बाद रिलैक्स फील हो गया हमको, बहुत अच्छा.
अरे वा. आणि तुम्ही सेम ऑफिसमध्ये असल्यामुळे तुम्ही ह्यांना घेऊन आलात ना.
हा,
आणि तुम्हाला काय आवडलं इकडे? तुम्ही कशा म्हणजे कशामुळे आलात तुम्ही?
सगळंच आवडलं. गावासारखं एकदम फील मस्त आहे.
नाही, यायचं रिझन असं विचारतो मी तुमचं.
मला खास जेवण आवडलं आणि वरची रूम भेटली असती तर अजून बेस्ट झालं.
<laughs> जेवणासाठी. हा, ह्यांनी मग मी गोल्ड सिल्वर मागितलं होतं पण बुक झाले होते. नेक्स्ट टाइम तुम्हाला सांगा, मग तुम्हाला बुक करून ठेवू आपण.
हा, परत कधीतरी.
हां, आता कसं हे चाललेत फिरायला, जरा चांगले कपडे दिसले म्हणून व्हिडिओ काढला लगेच. या आता तुम्हाला फिरायला बघ, ह्यांच्या फिरण्यासाठी रिक्षा मागितली तर रिक्षा, गाडी मागितली तर गाडी, आम्ही सर्व अरेंज करून देतो बघा.
बाय करो.
आता तुम्ही फिरणार आहे रत्नागिरी दर्शन ना, आणि मॅडमला गाडी लागतात म्हणून रिक्षा मागवलेले आहेत. <laughs> ओके, जरा पायाने धक्का मारायला लागेल वाटतं त्याला. हे बघा आमच्या बालूचं घर. बालू, होय बालू, आपलं घर बघा कसं दिसतोय. बघा सर्व अशी अरेंजमेंट करायला लागते. जर तुम्ही आलात तुम्हाला व्यवस्थित सोडू पण बरोबर. आता ही रिक्षा किती रुपयात गेली? आपल्या जो ड्रायव्हर होता ना त्याला बोललो ह्या टूरचं सर्व रत्नागिरी दर्शन ते हजार रुपये बोलला, पण आपण आठशेला पण सोडतो, कधी कधी सातशेला पण सोडतो, रिक्षावाले जसे असतील तसे.
हा, हजार रुपये. हो, तशी होय.
आणि जर तुमचे पॉईंट्स वाढले म्हणजे बघा ह्यामध्ये मग आम्ही काजू फॅक्टरी वाढवली, थिबा पॉईंट वाढवलं, तर ते डिस्टन्स वाढताना शंभर रुपये वाढू शकतात त्याच्यात, त्यात काय प्रॉब्लेम नाही.
हो, मग
पण हजारांपेक्षा दोनशे रुपये तरी आपण कमीच फिरवतोय.
कमी फिरवतो.
बाकी आपली गाडी बघा. आणि इथे बघा आपल्या आंब्याचे पेटे आलेले आहेत आणि त्यासोबत इथे मला काजलने आंबे कापून दिले आहेत. आता आंबे खायचे आहेत आपल्याला. कोणते हापूस काजल हे?
रत्नागिरी हापूस. आणि तिकडे तर पेट्या बघितल्या, इकडे पण पेट्या आहेत बघा सर्व, एक दोन हे सर्व असे पे असे आंबे आहेत बघा. इकडे बघायला पण असे आंबे आहेत तुम्हाला. आणि हे तुम्हाला खोलून दाखवतो बघा, हे असे हिरवेवाले पण थोडे मागू शकतात, म्हणजे हे तीन दिवसात पिकणार बघा. आणि फल पण मोठं आहे बघा, ह्याच्यापेक्षा पण मोठा फल असतो हा. आणि कापल्यावरती तुम्हाला एक उदाहरण म्हणून बघा, हे बघा ते फल बघा कसं आहे आणि छान वाटतं मस्त. जर का
खाल्लं मी.
चला तुम्हाला आता संध्याकाळचं वातावरण दाखवतो. सुरुवातीला ह्यांना बघा कसं झोपा काढतात ते बघा, बालू, वाळू आणि काळू. आणि तुम्हाला इकडे दाखवायचं, तुम्हाला माझ्या पाठी दिसतंय का कुठे काय, इथे कुठ आपली जी सायकल होती ती कुठे तुम्हाला दिसत नाही बघा. आणि हे सर्व व्यवस्थित साफ करून घेतलं आहे बघा आणि एकदम क्लीन करून घेतलं. ह्याचं कारण काय, आपले उद्या संडे आहेत आणि संडेला आपण जे थाली सिस्टम ठेवलं होतं की fish thali open for all, त्यासाठी बुकिंग जे झाले त्यांच्यासाठी ते टेबल लागणार आहे.
नवीन गेस्ट येणार आहे.
आणि आता मी फिश मार्केटला पण चाललो आहे बघायला की काय काय आणि ऑर्डर देऊन ठेवतो व्यवस्थित. इकडे टेबल लावूया. आणि एक सांगायचं की गोल्ड सिल्वरमधले जे गेस्ट उद्याच्या दिवशी फक्त सिल्वर रूम बुकिंग आहे, ओके.
हा
आणि सिल्वर पण लेट येणार आहेत, म्हणजे एक आणि तीनच्या मध्ये येणार आहेत.
हा
तर जमलं तर आपल्या गेस्टना जे मी इथे बसवणार होतो ते वरती बसवूया, म्हणजे त्यांना अजून एक चांगला अनुभव द्यावी.
ते वरती बसवणार.
आणि आता आम्ही चाललो आहे, जी आम्ही सायकल इथे होती ती मी पाठवली आहे फिटिंगसाठी.
ती सायकल आपली जोडलेली पण त्याचे ब्रेक नाही बसली होती.
बरोबर,
हा, सायकल जोडून झाली होती पण त्याचे ब्रेक नाही बसवायला आले.
हम्म.
हा, ते ब्रेक बसवण्यासाठी आम्ही सायकल दिली आहे.
ओके. हे बघा, आम्ही सायकल पूर्ण रिपेअर करून आता बोलेरोमध्ये भरली. बोलेरोच्या पूर्ण साईजला आहे ना पूर्ण ती लांब लचक, थोडीशी बाहेर एवढीच अंतर आहे ना, पूर्ण बोलेरोला मॅच करते बघा. ठीक आहे, कारमध्ये राहत नाही एवढी.
सात फूट आहे ती.
पाच फूट आहेत ना, सात ना.
सात फूट, सात.